हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा आणि खुश पण राहा. हां, तर चला आता लय काम होत, काम असतं लय लय. आज कपडे धुतल्यात, एवढी कपडे धुतल्यात ना, काय सांगायचं, लय कपडे धुतल्यात. तर चला आता रेसिपी <laughs> रेसिपी बनवायची आपल्याला, तर दाखवते तुम्हाला, रेसिपीसुद्धा दाखवते. हां, कारण काल तर काय असंच होती, चटणी पिटणी काय बनवलं तेच आहे. चटणी बनवली होती शेंगदाण्याची, तेच खाल्लं आम्ही सुद्धा. बाकी दुसरं काय नाही, फक्त चटणी संग रोटी खाल्ली आणि झोपलो, कारण काल दिवसभर काम चालू होतं ना, त्याच्यामुळं. आणि आज आहे ना मस्त रेसिपी येणार आहे, झणझणीत. हा, छान छान रेसिपी येणार आहे, तर तुम्हाला दाखवते. चला परत आपण पुढं पण गप्पा मारू. हे हां, तर चला हा रेसिपीला सुरुवात. काय रेसिपी हे बघा, झणझणीत अशी सोयाबीन. आता ह्या पातेल्यामध्ये आहे ना सोयाबीन, हे बघा, आज बनवायची आपल्याला. राशीचं चाललं होतं लय दिवस, ताई तुम्ही ते बनवा ना, ताई तुम्ही ते रेसिपी ते बनवा ना, सोयाबीनची वडी, सोयाबीनची वडी बनवा, सोयाबीनची वडी. तर आता एवढे काय पाहिजे नाही, मला नाही आवडत आहे, <laughs> राशीला आवडती. तर चला आता मस्तपैकी हे मी भिजायला टाकणार आहे. आता हे 10-15 मिनटं चांगली भिजून देणार ह्याला. 10-15 मिनटं काय, बऱ्याच वेळ आता भिजणार आहे ही. तर आता हे अशी भिजल्याच्या नंतर चांगली फुगून निघते या बघा वर, आणि मग तुम्हाला दाखवते मी आता. चला हे ठेवून येते, बाकीची दोनदा होईल राशी आहे बघ, दोनदा. दोनदा बघतो. कपडे बघा किती धुतले ते. काम हे का आपला दरवाजा आहे का, आहे का? एक तिकडं किचनचा, इकडं पोरं झोपल्या ते, पोरं झोपल्यात ह्या का दोन्ही सुद्धा. एक रात्र पाळीला जाणार आहे, एक दिवस पाळीला जायचं होतं, पण त्यांनी काय केलं माहिती आहे का, ही बाईक सर्व्हिसिंग करायची होती त्याची, बाईक सर्व्हिसिंग करायची होती ना, त्याच्यामुळे तो आज गेलाच नाही रोहन. आणि कपडे बघा, थांबा दाखवते हा इकडनं, आहे का तुम्हाला वाटतं बघा किती कामं असते ना, आहे का? आणि मला एकटीलाच आता जवळ हे बस करावंच लागणार. सुना जरी आले तरी करावं लागणार आहे, ते काय नाही, आहे का? हे पोरांचे कामातले ड्रेस आहेत बरं का, हे हे कामातले कपडे. हां, तर अशी कपडे मस्तपैकी सगळं काम आवरलेलं आहे आणि मस्त आता किचन आपला. तर चला दाखवते अजून पुढं पुढं काय येते. हां, आता टाकले, भिजायला घातले बरं का मस्तपैकी. तर चला आता हे बघा मसाला सांगते मी. कढई घेतली होती, हे कढई आणली तिकडनं. हे बघा कांदा, लसण, हिरवी मिरची, अद्रक, टमाटर आणि हे लवंग आणि ही काळी काळी मिरी, काळी मिरी. हां, हे बघा हे एवढं घेतलेलं आहे बघा. आता मी हे सगळं आहे ना आपल्याला बनवायचं आहे मस्त. चांगले फुलले आहेत बघा सोयाबीनची वडी. तर चला आता हे मस्त पेस्ट करून घेते आम्ही. तर चला आता असं मस्त राईचं तेल टाकलेलं आहे आणि मस्तपैकी श्री गणेशा केलेला आहे आणि कडायला लागलंय तेल, एवढं कडायला लागलंय की हे बघा तुम्हाला कढईवरनं पण अंदाजा कळतच असेल की तेल मस्त आता गरम व्हायला लागलेलं आहे आणि त्याच्यातून धूर निघायला लागला आहे. आता हे थोडंसं थंड झालं ना की मग आपण त्याच्यात आहे ना ते मसाला टाकून घेऊ. हा जे वाटलेला मी दाखवलेलं तुम्हाला. तर चला आता सोयाबीनची वडी बनवायसाठी हे बघा हे मसाला आपण तयार केला होता, तुम्हाला दाखवलं नाही का कांद्याचा ते सगळं, तो मसाला असा तयार केलेला आहे मी. आणि लाल तिखट आपलं घरचं, घरचं आहे बरं का हे लाल तिखट आणि मीठ आणि ह्याच्यातली हळदी बस. तर चला आता आपलं तेल पण मस्तपैकी गरम झालं आहे अगदी. आता मी हे ना मसाला टाकून घेते. हा बघा तेल कसं गरम झालंय, झालंय ना. तर असा मसाला आहे ना टाकून घ्यायचा छानपैकी आणि मग ह्याला आहे ना आता चांगला फ्राय होऊन द्यायचा. आता तुम्हाला दाखवते मी सगळं. बघा सोयाबीन वडी बनवायला काय काय लागतं. <laughs> काय नाही, काय मंतर पडायच्यात तवा त्यात.
स्वयंपाक काय भाजी ते भाजीच असते, पण एक आपण ते व्हिडिओवर असतो चॅनलवर म्हणून टाकायचं रेसिपी, नाही तर सगळ्यांना येतं. हा, सगळ्याला येतं. जेवढी पण गृहिणी आहे ना, कोणच अनाडी नाही आहे. पण ते आता माझं चॅनल आहे ना, ते माझं चॅनल असल्यामुळे ना खरंच मला आहे ना हे टाकावं लागतं, नाहीतर बघा आता माझ्या पद्धतीने <laughs> असं म्हणेल मी आता तर, है ना. हा, बाकी सगळ्याला येतं पण माझ्या पद्धतीने. तर आता मी मसाला टाकून घेतलेला आहे ह्या गोष्टीवरच. आता मी हळदी टाकून घेते मस्तपैकी. आणि आता मी टाकणार आहे लाल तिखट. अगदी हे आता सगळं हे घरचं आहे आपलं. तिखट खायचं मस्त. हा, तिखटाला कमी नाही करायचं. तिखट पण खायचं आणि गोड पण खायचं, नाहीतर शुगर जवळ येत नाही, बीपी काय म्हणतात तसलं काहीच होणार नाही. सगळं चालू ठेवायचं. <laughs> तर चला, मीठ टाकलं, हळदी टाकले, लाल तिखट टाकलं आणि सगळा मसाला. आता मी आहे ना ह्याला मस्त फ्राय करून घेणार आहे. आता तुम्हाला असा दिसतोय ना, आता तुम्हाला जरा वेळाने बघा कसा दिसेल हा. हा, दाखवेल मी जरा वेळाने. तर हे बघा, मसाला चांगला फ्राय व्हायला लागलेला आहे. हा, दाखवू का तुम्हाला? थांबा, दाखवते. हा. हा का, चांगला मसाला फ्राय व्हायला लागलाय. तर हो दे ह्याला, अजून काय झालेलं नाही आहे हा. तर आपण काय करायचं माहिती आहे का, आता ह्या सोयाबीनच्या हे ना चांगलं पिळून काढायचं. आता ह्यातलं चांगलं मस्तपैकी असं पिळून घेणार आणि हे ताटात ठेवणार आहे. हे पिळून अशा ह्या ताटामध्ये ठेवणार आहे. चला दाखवते आता. तर हे बघा, अशा अगदी मस्तपैकी चांगल्या पाण्यातून म्हणजे सगळं पाणी काढलं बघा, हे बघा. आणि हे बघा असं घेतलेलं आहे, इथं पिळून घेतलं चांगलं, म्हणजे अगदी आहे ना, हा का, अगदी चांगलं पिळून घेतलेलं आहे. हा, तर आता आहे ना दाखवते आता पुढे अजून. मसाला पण आपला व्हायला लागलाय. बघा, आता हे मसाला असा तयार झाला आहे बघा. बघा कसं वाटतंय तुम्हाला? वाटतोय का नाही? वाटतोय का नाही? हा, वाटतोय. कसा? नॉनव्हेज, नॉनव्हेज सारखा.
नॉनव्हेज सारखं वाटतंय बघा हे. असा मसाला अगदी तयार केलेला आहे छानपैकी. तेल पण अगदी वर आलेलं आहे मस्त, कारण आपल्याला अजून सोयाबीन तळायची आहे ह्याच्यात. सोयाबीन चांगली फ्राय करून घ्यायची ना आपल्याला ह्याच्यात, त्याच्यामुळं. तर चांगलं मस्त झालेलं आहे बरं का हे बघा. हा, तर आता मला वाटतंय मी आहे ना हे टाकून घेते आता. हे एवढं का बनवलं तर हे आहे ना माझी सून आहे ना, म्हणजे माझ्या दिराची पोराची बायको, तिला पण लय आवडते सोयाबीन. तर आता हे तिकडे जाणार एक दोन वाट्या, त्याच्यामुळे मी जास्त बनवून घेतलेलं आहे. कारण इथं सगळं आहेत ना <laughs> राहायला, तर मग बनवलं की असं बनवावं लागतं. कढी बनवली त्या दिवशी पकोडेवाली तवा पण. तर बनवायचं असलं काहीतरी बनवायचं म्हणजे की जरा वेगळं जास्त बनवायला लागतं, तर त्याच्यामुळे हे जास्तच भिजाय घातलं मी. तिकडं पण पोचवायचं आहे. तर हे बघा आता हे चांगलं असं फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे पण चांगलं फ्राय झालं की बरोबर असं तेल वरती येतं बघा. सोयाबीन फ्राय करून घेतल्याच्या नंतर मग आपण आहे ना पाणी गरम करून आणि मग गरम पाणी टाकायचं आहे ह्याच्यात रस्सा बनवायला. चांगली रश्श्यावाली बनवायची आपल्याला. हा, चांगली रोटी पण लागायसाठी. आता माझ्या एका हातात फोन आहे आणि एका हाताने मी चम्मच मारते बरं का. तर आता मला चांगला चम्मच ह्यात मारायचा आहे, मी दाखवते परत. तर चला इकडे हे व्हायला लागले, तर इकडे मी पाणी ठेवते, कारण गरम पाणी टाकायचं आहे ना आपल्याला, त्याच्यामुळं. असं पाणी गरम व्हायला लागले तर मी दाखवते तुम्हाला. अरे वा, असं पाणी सुटते, असं तेल येतं बघा वर. चांगलं फ्राय झालं ना असं तेल वर यायला लागतं. तर अशी सोयाबीनची वडी बनवायची. आत्ताच पाणी नाही टाकायचं आणि पाणी गरम टाकायचं. तर चला ह्या का असा मसाला लागला बघा सगळीकडं. हा, सगळीकडे अगदी मसाला लागलेला आहे ह्या का छानपैकी सोयाबीनला, सोयाबीनची वडी. आता पाणी पण आपलं गरम झालेलं आहे, तर आता मी पाणी टाकून घेते. अगदी छान गरम झाले पाणी, तर मी आता पाणी टाकते, घेते टाकून ना. गरम पाणीच टाकायचा, पण चांगले शिजून द्यायचे. आता हे मग असे फ्राय करायचे छानपैकी. आता ही भाजी तयार झाल्याच्या नंतर मग तुम्हाला परत दाखवल मी. एक नंबरच दिसतं बघा त्याचा, छान म्हणजे खायला पण टेस्टी, कारण मला घाम पण तेवढाच आला आहे आता. हा, हे बनवत बनवत तेवढाच घाम आलेला आहे. तर आता हे होऊ द्या आणि हे झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते परत मी. हा, आता तर कलर चढायला लागला, आता ह्याला अजून होईल छान. तवर आपण पीठ मळून घेऊ. गुस्सेमार पीठ आपलं. चला आता घेते पीठ मळून. चला आता मस्तपैकी रोट्या घेते बनवून. हा, भाजी लागलेली व्हायला, तवा ठेवलेला आहे. आणि ह्या का इकडं तवा पण गरम झाला आहे बघा. हा, आता इकडं आहे ना भाजी दाखवते तुम्हाला एकदा की आपली मस्त भाजी व्हायला लागलेली आहे, सोयाबीनची वडी. हे का, तर आता चांगली मस्त शिजून द्यायची अगदी. आणि मग तुम्हाला अजून व्हायला लागली तर मी रोट्या घेते बनवून. हा, तर आपल्या रोट्या. चला आता रोट्यांना पण सुरुवात केलेली आहे, म्हणजे झाल्याच रोट्या, शेवट एक राहिलेली आहे. हा, तर ती पण घेते बनवून मी आता. तर अशा प्रकारे रोट्या आपल्या मस्तपैकी झालेल्या आहेत बघा. बघा बघा, असं स्वयंपाक रोज मला आहे ना एक मिनिट माणसांना तर अजिबात टायमिंग नसतं, काय करू, दिवसभर हे असते मागं माझं काम. हां, तर हे अशा आपल्या टोपलंभर रोट्या अगदी झालेल्या आहेत बघा. कशा वाटल्या? हा भाजी पण दाखवते. एक रोटी राहिली बघा, एक रोटी राहिलेली आहे. तरी थांबा, तुम्हाला एक ती दाखवते भाजी पहिली. तर आता भाजी हे बघा, आता मी पण बंदच करणार आहे, कारण हे का आता भाजी आपली अगदी हे का अशी छानपैकी झालेली आहे सोयाबीनची भाजी. हे बघा, एवढा रसा ठेवलेला आहे, एवढा ह्या का असा एवढा ठेवला आहे, एवढा असा. तर एवढा रसा पाहिजेलच, तेव्हा मग सोयाबीनची वडी छान वाटते. बघा कसं वाटतंय. हां, तर आता बंदच करणार आहे मी. तर ही अशी भाजी अजून एकदा दाखवते. हा का, अगदी चांगली शिजली आहे मस्त सोयाबीनची वडी. तर हे असे मसाला मसाला अगदी करून आणि छान बनवून बघा, अगदी मस्त लागल. है है ना. हां, तर चला आता मी काय करणार आहे माहिती आहे का, आता एक रोटी राहिली ती रोटी बनवती, एक राहिलेली आहे. आणि नंतर मग पोरांचा डबा भरायचा आहे, एक रात्रपाळीला जाणार आहे ना त्याचा. आणि कॉफी पण बनवायची, सगळ्यांनी या कॉफी प्यायला.
तर सगळ्यांनी एक कॉफी प्यायला. आज तिघांचे आमचे, रोहन, ऋषी, मै, आम्ही तिघं. आणि तुम्ही पण या, तुम्ही सुद्धा या कॉफी प्यायला. हां, आपली भाजी पण झालेलीच आहे. तर आहे ना, हे बघा बघा, झाली आहे ना छान. तर ह्या कॉफी आता बनवायला लागलेली आहे बरं का. मी पहिले बनवून घेते, मग तुम्हाला जेवण अजून दाखवते. पहिले मला कॉफीचं. तर चला, आजचा आपला ह्या बघा असा मस्तपैकी कॉफी <laughs> कॉफी ठेवलेली आहे बरं का. तर ह्या का आता असा मस्तपैकी आजचा आपला स्वयंपाक झालेला आहे. सोयाबीनची वडी आणि टोपलं भरून रोट्या. तर कसा वाटला स्वयंपाक ते पण सांगा. हां, भाजी तर तुम्हाला दाखवलेलीच आहे. ह्या का हे अगदी मस्तपैकी खायला सुद्धा छान टेस्टी बघा. आणि टोपलंभर रोट्या. कारण आता ह्या रोट्यांमध्ये डबा पण जाणार आहे, जेवण पण करणार आहे आणि घेऊन पण जाणार आहे तो ऋषी आणि रोहन आहेच. हे बघा, कॉफी चाललेली बनवायची आता, त्यांना उठवते जाऊन पोरांना. तर असं रोजचं असं माझं आहे ना दिवस माझा हितच जातो बघा. आणि मला आहे ना या तुम्ही सुद्धा कॉफी प्यायला. आता त्यांच्या झोपा चालल्या असतील बरं का. मला पहिले झाकून ठेवते हे, ते उघडं नाही आवडत मला. <laughs> हा, झाकल्याशिवाय नाही काय. नाहीतर माशा आहेत ना, हे बघा असं झाकलं ना म्हणजे स्वच्छता म्हणजे चांगलं पण राहतं. हा ना, आता माशा काय माहीत कुठून कुठून बसून येत्या ते. हा का कॉफी. तर या सगळ्यांनी कॉफी प्यायला अशा प्रकारे. आता ती काय करतात पोर ती नाही माहिती आता, कारण मी इकडंच होती ह्या रूममध्ये, ह्या मंदिरच्या रूममध्ये. आणि पोरं आहेत पडेल रूममध्ये, झोपा चालल्यात हा अजून. हे बघा, एक इकडं झोपलंय, एक इकडं झोपलंय. हे बघा रोहन, अ रोहन, कॉफी, कॉफीवाले कॉफी.
रिशू, ड्युटीचं टायमिंग झालंय बाळा, उठा चला. धर कॉफी. बस हे आता ही कॉफीला इथं ठेवली आता मी. आता पोरं घेतील तेव्हा घेतील. आणि आता आपण भेटू मस्तपैकी रात्रीच्या जेवणाला. हा स्वयंपाक झाला माझा, आता रात्रीच्या जेवणाला. हा आणि कॉफी प्यायला या बरं का सगळ्यांनी कॉफी. शुभरात्री सगळ्यांना. तर चला या मस्तपैकी जेवायला. आजची थाळी आहे आपली मस्तपैकी, हे बघा सोयाबीन मसाल्यातली. तर हे सोयाबीनची भाजी अशी बनवलेली आहे बरं का मी. आणि संगच लोणचंसुद्धा आहे, घी लावून रोट्या पण आहेत. आणि या जेवायला. मंदिरात पण झालेलं आहे आपलं ज्योतबत्ती, भोग पण लावलेला आहे. आणि आता हे रोहनला देते बघा मी जेवायला, कारण आज हो का रोहन, हाय करते रोहन.
हाय, या जेवायला सगळेजण.
तर रोहनचं चाललंय.
काय सगळे?
कसे काय सगळे, बरे आहेत का? तर रोहनचं चाललेलं आहे मस्त.
मस्त बनली.
छान बनली.
एकच नंबर.
हां, टेस्ट बढिया हा.
मस्त.
रोहन एकटाच दिसत असेल तुम्हाला जेवायला, कारण रोहन ऋषी आहे ना आपला, तो गेला रात्रपाळीला, त्याची रात्रपाळी चालू आहे. तर आता मी पण घेणार आहे मस्तपैकी जेवायला. आम्ही दोघंच आहे माई लेकरं आहे बघा.
मस्त बनले.
छान बनले ना? हां, मसाल्यातले बनवले बाबा, ते राशीला आवडते लई. तर सगळ्यांनी या जेवायला आहे बघा. आता मी पण घेते मस्तपैकी जेवण आणि तुम्ही सुद्धा या जेवायला. हा का अशी भाजी झालेली आहे. तर या सगळ्यांनी मस्त जेवायला. कशी झाली भाजी? मस्त झाली ना?
मस्त झाली, एक नंबर.
तर चला आता या सगळ्यांनी जेवायला आणि घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि सोयाबीनची भाजी कशी झाली मी सांगणार खाऊन तुम्हाला उद्या. हां, बाय करते रोहन.
बाय.
तर बाय.